मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, sanjay gandhi niradhar yojana एक अशी योजना जी गरजू, अपंग, वृद्ध, विधवा आणि निराधार व्यक्तींना आधार देण्यासाठी सुरू करण्यात आली. पण सध्या या योजनेतून लाभार्थ्यांना वेळेवर पैसे न मिळाल्याने अनेक जण नाराज आहेत. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पैसे का अडकलेत, शासनाने काय स्पष्टीकरण दिलं आहे आणि पुढे काय होणार. तर चला मित्रांनो, याबद्दलची सविस्तर माहिती समजून घेऊया. संजय गांधी निराधार अनुदान योजना ही महाराष्ट्र शासनाची एक सामाजिक सुरक्षा योजना आहे. यामध्ये लाभार्थ्यांना दरमहा 1000 ते 1500 रुपये थेट बँक खात्यात जमा होतात. ही रक्कम आर्थिकदृष्ट्या कमकुवत व निराधार व्यक्तींना जगण्यासाठी मोठा आधार असतो. पण गेल्या काही महिन्यापासून अनेक जिल्ह्यातील लाभार्थ्यांना पैसे मिळालेले नाहीत. बँक खात्यात जमा न झाल्याचं सांगून अनेकजण ग्रामपंचायतीत आणि समाज कल्याण कार्यालयात धाव घेत आहेत. यामुळे अनेक निराधार, वृद्ध आणि महिलांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. याबद्दल विचारलं असता शासनाच्या अधिकाऱ्यांनी प्राथमिक स्पष्टीकरणात सांगितले की निधी वितरणात तांत्रिक अडचणी, बँक खात्याचे आधारशी संलग्न नसणे किंवा काही दस्तऐवजाची पडताळणी प्रलंबित असणे ही कारणे दिली गेली आहेत. पण त्यामुळे गरजू लाभार्थ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला दुसरा कोणताही आधार नाही. या पैशांनीच औषध, जेवण आणि मुलांचे खर्च भागवतो. हे पैसे वेळेवर न मिळाल्याने मोठा त्रास होतो. तर मित्रांनो, गरजूंना दिलासा देण्यासाठी सुरू केलेल्या योजनेत जर तुम्हालाही असाच अनुभव आला असेल तर खाली कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओला लाईक करा, आपल्या नातेवाईकांमध्ये शेअर करा आणि असाच योजनेच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.